असं तुमचं तूप बनतं का घरी? नक्की सांगा. आज आपण पाहूया रेडीमेड बटरपासून तूप कसं बनवायचं, अगदी येलो येलो आणि रवेदार. चला तर पाहूया. या ठिकाणी माझ्याकडे केरीगोल्ड आयरिशचं हे अनसॉल्टेड बटर आहे. यापासून शुद्ध घी आपल्याला बनवता येते. यात एका बॉक्समध्ये चार मोठ्या वड्या असतात. तर या ठिकाणी दिलेलं आहे बटरचं वजन नऊशे आठ ग्रॅम आहे. तर हे बघा, अशा प्रकारचे हे पॅक आहेत, चार पॅक एका बॉक्समध्ये. तर अमूलचं जसं मिळतं पॅक छोटं तसंच हे छोटं आहे. तर हे दोनशे सत्तावीस ग्रॅमचं एक पॅक आहे. असे चार एका बॉक्समध्ये निघतात. आणि या ठिकाणी तुम्हाला दाखवते, हे बघा, अगदी येलो येलो पिवळं पिवळं धम्मक असं हे बटर आहे. खूपच सुंदर तूप बनतं यापासून आणि तितकंच चविष्ट आणि अगदी सुगंधितसुद्धा. एका बॉक्समधून काढून झालेत, आपण आता ह्या दुसऱ्या बॉक्समधले सुद्धा काढून घेऊयात. तुम्हाला मी काढून दाखवते. हे बघा, अशा पद्धतीच्या वड्या आहेत, जशा साबणाचा बार असतो त्या टाईपमध्ये हे बार आहेत. या ठिकाणी सगळे पॅक आपले काढून झालेले आहेत बॉक्समधून. तर टोटल आठ पॅक आहेत. चला आपण तूप बनवायला घेऊया. या ठिकाणी मोठंसं एक नॉनस्टिकचं पातेलं मी या ठिकाणी घेतलेलं आहे. आठ वड्या आपण घातलेत, दोन किलो बटर यात घातले. किती? दोन किलो. हे आधीचं तूप अगदी पिवळं पिवळं धम्मक आहे, किती रवेदार आणि अगदी पिवळं पिवळं धम्मक, इतकं प्युअर आहे आणि इतकं टेस्टी लागतं हे. हे बघा, दिसतंय वितळले जवळजवळ, किती पिवळं पिवळं धम्मक. दोन किलोला किती वेळ लागतो बघूया आपण. चाळीस मिनटं झालेत. हे आपण तूप बनवायला ठेवलेलं आहे. तर हे बघा, वाव, तर आपल्याला हे अजून पाच एक मिनटं तरी ठेवायला पाहिजे. मस्तच इतका छान वास सुटला आहे, काय सांगू तुम्हाला. पाच मिनटं झाली तर आपण ना पाहूया, थोडं पाणी घालून बघूया थेंब. हे बघा, तर आपल्या या ठिकाणी तूप तयार झालेलं आहे. बघा, सांगा बघू, सांगा सांगा कोणाचं असं पिवळं धम्मक तूप तयार होतंय? पटकन कॉमेंट्स बॉक्समध्ये टाकायचं. अगदी पिवळं पिवळं धम्मक आणि अगदी रवेदार असं हे तूप, इतकं टेस्टी की सांगायलाच नको. वाव. आणि ही आपण बरणी मोठीशी रिकामी केलेली आहे. आत्ता जे तूप बनवलं की नाही त्याच्यासाठी, तर मी तुम्हाला दाखवलंच ते दाणेदार तूप यातलं, ते वितळून यात घातलेलं आहे. आणि आपण आता ही बरणी स्वच्छ धुवून टाकणार आहे, मग यात आपण ते ओतणार आहोत. हे बघा, हे आपलं तूप किती पिवळं पिवळं धम्मक, वाव. थंड झाल्यानंतर हे बघा, या ठिकाणी ही बरणी स्वच्छ धुवून कडक उन्हात वाळवून घेतलेली आहे. काल वाळवली, काल तूप ओतायला नाही जमलं. आणि हे तूप किती सुंदर दिसतंय तुम्हाला, हे बघा, अगदी पिवळं पिवळं धम्मक दिसलं का? हे बघा, अगदी रवेदार. हो, हे बघा, हे बटर खूप महाग असतं, पण याची टेस्ट आणि याचा वास एवढं एवढं दूर पकडलंय तरी याचा सुगंध इतका येतोय सुंदर की विचारायलाच नको. अमेरिकेमध्ये बरेच प्रकारचे बटर येतात, पण हे आयरिश जे आहे कंपनीचं ते खूपच सुंदर आहे, महाग आहे, पण त्याची टेस्ट वगैरे खूपच छान आहे. हे बघा, किती रवेदार तूप दिसलं, अगदी पिवळे पिवळे धम्मक. हे बघा, तर काल नॉनस्टिकच्या मोठ्या पातेल्यामध्ये हे दोन किलो बटरचं तूप आपण बनवलं, तर ते मी हे यात ओतून घेतलं आहे. आणि हे आज हे बघा खूपच सुंदर आहे. <laughs> दोन प्रकारचं दिसते ना. <laughs> हे बघा, हे लिक्विड आणि हा रवा.
आणि खालून पण दाखवते तुम्हाला. हे बघा, अगदी रवेदार. हे बघा, खूपच सुंदर दिसला, अगदी पिवळं पिवळं धमक. तर तुम्ही जर अमेरिकेत राहत असाल तर आयरिश बटर आणून तुम्ही नक्की हे असं तूप बनवून बघा, त्याचं तुम्हाला नक्की खूप आवडेल. खूप म्हणजे खूपच, म्हणजे तुम्हाला भारतातसुद्धा असं तूप खायला मिळालं नसेल, इतकं हे टेस्टी आहे. नक्की बनवून बघा. एकदम असं पिवळं पिवळं धमक आणि रवेदार, इतका छान वास येतोय, असं वाटतं हे सगळे सगळं पिऊन टाकू. <laughs> पूर्वी पहिलवान लोक तूप पित होते, माहिती आहे का तुम्हाला? चला आपण आता हे तूप यात ओतूया. हे बघा, एवढं ओतून झालंय. हे बघा, असं तुमचं तूप बनतं का घरी? नक्की सांगा. हां, चमच्याने ओतायला पाहिजे बहुतेक. हा बघा, रवेदार तूप. आपण आता हे याने ओतूया. नाही, वरती होते आता, म्हणजे हे बघा कसं वाटलं तुम्हाला हे तूप? आवडलं का? नक्की सांगा. तर तुम्ही अमेरिकेत जर राहत असाल तर तुम्ही हे आयरिश बटरपासून तूप नक्की बनवून बघा, खूपच टेस्टी असतं हे. त्याचा सुगंधसुद्धा इतका छान आहे, इतका छान सुगंध येतोय त्याचा, असं वाटतंय पूर्णच्या पूर्ण आत्ताच पिऊन टाकावं. <laughs> पाहिलं ना किती पिवळं पिवळं धमक. आता उचलता नाही येणार कारण जवळजवळ दोन किलो तूप आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा, त्यांनाही याचा फायदा घेऊ द्या. आणि काही लोक रोज तूप खातात आमच्यासारखी, तर त्यांनाही हे तूप खायला मिळेल, तेही बटर आणून बनवतील असं घरच्या घरी तूप. नेहमी ताजं बनवून खाल्लेलं चांगलं असतं. मार्केटमध्ये तर नेहमीच येत असतं, पण ते बरंच जुनं असतं, हो की नाही? तुम्ही नक्की नक्की बनवून बघा हे तूप. चला भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसोबत. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.